तर मित्रांनो, या ठिकाणी जिम आहे, तर या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. लॉक केली का गाडी?
लॉक केली, पाहा बरं, हात लावून पाहा ना. मला मला दे, मी बसते परत.
आता हे लॉक केले.
दे, जायला लवकर ये बरं का.
हा चल माऊली. तर या जिन्याने आपल्याला वर जायचं आता या ठिकाणी. चलो इकडे माऊली, इकडे या जिन्याने जायचं आपल्याला वर. पाऊस चालू आहे ना माऊली, हळूहळू बरं का, सटकशील नाही तर. चला मित्रांनो, माऊलीचा जिमचा पहिला दिवस. बघू आता माऊली जिम करतो की नाही. किती दिवसापासून चाललं होतं सारखं जिमला जायचं जिमला जायचं, तर चला अखेर जिमला त्याला घेऊन आलोय. सायकड्यातली सगळ्यात मोठी जिम आहे ही. तर बघू आता कशी आहे जिम. चप्पल काढ इथं. छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती, आपण पहिले नमस्कार करूया. हे बघा या ठिकाणी असे जबरदस्त असे फोटो लावलेले आहे. या जिममध्ये बरेच अशा अशा मशिनरी आहे, काय म्हणता येईल त्याला मलाही माहीत नाही. हे बघा जिममध्ये काय काय आहे. आवडली का तुला जिम?
हा.
याला काय म्हणतात मलाही माहीत नाही बाबा.
याच पळायचं नाही का? आणि मागे जातो, हा, पळायचं.
याच्यावर पळायचं का? याच्यावर?
हा.
अरे बापरे, आता ते कसं चालू होतं माहीत नाही ना मला. इकडे ते दादा आहे, त्यांना विचारू आपण. इकडे खूप साऱ्या मशिनरी आहे बघा या ठिकाणी जिम करण्यासाठी. डंबेल्स पहा ना किती आहे, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे डंबेल्स आहे.
मोठ्याले नाही, छोट्याले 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 येऊ का?
माऊली आता तुझ्या मापाचे डंबेल्स कोणते बघ. हा उचलून बघ.
नाही, दुसरं.
नाही उचलत?
दुसरं काढून द्या ना हे डंबल.
अरे यार, हा, उचलून बघ, उचल.
मोठं.
हा खाली पायावर पाडू नको बरं का.
दुसरं. हा.
हा बापरे, उचलतो यार. किती किलोचे माहिती आहे का हे? 25 किलो नाही, 2.5 किलोचे, 2.5 किलोचे हे डंबेल्स. <laughs> जमतंय का?
मग असा नाही येले.
जम आसान आहे.
नाही तर तुम्ही मोठे अजून थोडे मोठे आले नाही उचला बरं का हे आले.
ये 25 किलोचे बाबा हे डंबेल्स. बाबू मला तर उचलायचं सुद्धा नाही हे डंबेल्स.
हे झालं भाऊ.
झालं इतक्यात?
हे दुसरं. हा.
अरे काय खरं नाही बाबा तुझं.
हे
आता कोणतं उचलतो डंबेल्स बोल,
डंबल नाही, आता झालं डंबल.
काय उचलतो?
हे का काय मशीन का ते मशीन? आता असं आणि असं झोपायचं आणि उचलायचं डंबल दोनाचं ते.
हे याच्यावर झोपायचं आणि पायाने उचलायचं ते. याच्यावर झोपायचं. झोपतो का?
का? हा, मग एकदा
ए सायकल पाय ना, सायकल. हे बाई सीट पाय, हे सीटवर बसायचं आणि तो पॅन्डल मारायचा. बसतो का?
लहान पोरं जाते का?
हा बस ना.
असं असं पॅनल मारायचं.
हा बस ना तू सीटवर तर बस.
उ उ पुढे.
माऊली सीटवर बसलाय पण त्याचे हात काय आहे हँडलला पुराणा.
मग ते पण म्हणते तुम्हाला इथं बसवा.
कुठे याच्यावर?
हा.
हा नाही ना, असं नाही ना राहत. खाली उतरतो का मग आता?
राहत.
हे जमणार नाही तुला पॅन्डल मारायला.
हा.
उतरा.
माऊली, ए अरे लाईट आली आहे, हे बघ, हे चालू झालं पाय. इकडे इकडे इकडे, याच्यावर ये. ये, हा ये.
बाबा तिकडे येतो.
अरे उभा राहा त्याच्यावर पटक्यान. हा ये, याला पकड. हा पडायला नको बरं का. हा चला त्याच्यावर.
हे हळूहळू वाढत का?
हा हळूहळू चाल एकदम. तर मित्रांनो लाईट आली या ठिकाणी. गावामध्ये लाईट नव्हती पावसामुळे 3 दिवसापासून, तर जस्ट लाईट आली. आणि हे मशीन पण चालू केलं बघा त्या दादांनी. हे बघा, हे या ठिकाणी लाईट पण आहे, या ठिकाणी हे मशीन पण चालू आहे बघा. पण हे कसं वाढवायचं आहे काय माहीत नाही मला.
हा ये आहे ना, ये लावायचं ये.
कोणतं हे का? हे चालू केलं पाहिजे 5 वर. आता आपण 8 वर करू.
आठवण नाही, आठवणीच बरं वाढतो.
मग
सोळा वाढ, सोळा.
16 वर, 12 वर करून पाहू आपण.
हा सोळा.
12 वर,
अ बाप्पा सोळा करा ना.
मग 18 करू. 18 18 करू आपण. अजून काही फास्ट चाला ना माऊली ते.
नंतर मग चालले फास्ट.
हा काय लाईट डिम आहे का काय? हा
असं असं चालावं लागेल.
हा चल मग असंच हँडल सोडून खाली पडला नाही पाहिजे बरं का.
पप्पा मजाच नाही आलं मग. स्पीड अजून वाढवते.
मजा नाही आली मग रे आता.
बंद करा, बंद करा ते, बंद करा.
हा आता बंद कसं करायचं मला माहित नाही ना.
मजाच नाही. सांगू सर का बाबू ते तिथं थांबा
हा कसं बंद करायचं? हे स्टॉप आहे बहुतेक, इथं नाव, इथं स्टॉप, हे स्टॉप.
थांबा.
हा झालं स्टॉप. चलो ये खाली.
चाल दोन नंबर
तू ना आता ते बघ, ते दादा कसे जिम करताय तसं जिम कर बरं मस्त. डंबेल्स घेतो का?
उचला घ्या बरोबर
अरे काय ते उचलत, तुला उचलत नाही.
त्यांना उचलं होतं.
घे
द्या दुसरं.
दुसरं पण.
हा
बाबू 2.5-2.5 किलोचे बरं का माऊली.
हा चालेल.
पायावर जर पडलं ना बरं का, पायावर नको पाडू फक्त, मला सांग, खाली पाडू नको. काय <laughs> जमत नाही जमत ना?
उई नाही जाऊ राहिलं तुम्ही
हळूच दे इकडे, माझ्याकडे दे इकडे, पायावर पाडशील थांब. हे ठेवला आपण इथे डंबेल्स, हा पण डंबेल्स इथे ठेवला.
डंबल
आता काय करायचं बोल पटक्यान. तर मित्रांनो माऊलीला जिममध्ये जायची खूप इच्छा होती म्हणून मी जिममध्ये घेऊन आलोय त्याला. पण माऊलीच्या हिशोबातलं मटेरियल काहीच नाही इथं, सगळं मोठ्या व्यक्तींसाठी आहे. आता माऊली काय दाखवतोय, पुन्हा त्याच्यावर गेला बघा.
ते नाही, हे स्टार्ट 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 दाब.
थांबा.
हां, ओके, 3 वर आहे आता.
तीन.
हां, 3 वर चालू होईल आता. ते बघ, चालू झालं, चालू झालं.
हे
स्पीड कसं वाढवायचं इथं?
याच्यावर नाही, ते हे आपलं हे दाबलं बरं का?
कोणतं?
हे वालं.
हे दाबलं समजा, स्पीड.
हो, काही प्रॉब्लेम.
पण मग तर स्पीड का वाढा नाही इथं?
हे ना इन्क्लाइनचं हे वरती होईल मशीन आणि आवाज वाढ याचं आहे.
स्पीड वाढा ना थोडा.
स्पीडचं आहे.
हां.
5ची करू का? चालेल का?
करा.
जास्त स्पीड नाही.
हां, बस का एवढा? ओ, लय झाला तो खतरनाक. हां, जाय, स्पीड वाढला. राहू बा.
एवढं स्पीड नाही.
अरे राय नो बा. हा, असं त्याला हात धरून राहा, याला हात सोडू नको फक्त. हां, मला सांग फक्त, नाही तर मग पडशील खाली बरं का.
हा.
हां, तर मित्रांनो, याचा स्पीड वाढलाय बघा आता, खतरनाक स्पीड वाढलाय.
झालं का?
आणि तो पण 5वर स्पीड केलेला आहे. हे बघा, 5.0. आता बघू आता काय होतं, नाही तर माऊली पडायचा तोंडावर. माऊली, थांबवायचं असलं सांग. हा, थांबवायचं का?
थांबा ना, थांबा ना.
थांब, चालत राह, चालत राह, चालत राह.
हा, थांबा ना.
मी स्टॉप करीतो. स्टॉप केलं, स्टॉप केलं, स्टॉप केलं, स्टॉप केलं. हे बघा, थांबलं, थांबलं, थांबलं. बस का? जायचं घरी आता?
थांबा ना.
मम्मी खाली वाट बघत असेल. तर मित्रांनो, ही आहे जय बजरंगबली जिम सायखेड्यातली बरं का. माऊलीची इच्छा खूप दिवसाची होती म्हणून त्याला या ठिकाणी घेऊन आलोय. आता मी जिम करत नाही, त्याच्यामुळे मला या मशिनरींचे नावंसुद्धा मला काही माहीत नाही आहे. खूप साऱ्या मशिनरी या ठिकाणी. आता तो सायकल जवळ गेला, त्याची सायकल त्याला सीटवर बसवलं तर त्याचा हात त्या हँडलला पुरत नाही आणि तो म्हणतो मला या ठिकाणी बसवा आणि मी पॅन्डल मारतो. आता कसं शक्य आहे सांगा आता. असं असं नसतं माऊली, ते सीटवर बसायचं राहतं.
हा. मग
ठीक आहे, चल असं मार, चल पॅन्डल, आपण बघू आता जमतं का.
जमल्यावर.
मार ना पॅन्डल मार. हे बघ, हे चाक फिरते पाय. मार पॅन्डल, मार, मार पॅन्डल. हां, फिरलं चाक.